थाप आहे आणि क्रिकेट खेळाडूंना प्रोत्साहन देण्याचं काम या ठिकाणी होतंय. चला, टॉस जिंकल्यानंतर फिल्डिंग करण्याचा निर्णय घेतला करुंगली टीमने आणि आता बॅटिंग करण्यासाठी salunkhe brothers aarla भास्टेवाडी टीम मैदानाच्या आतमध्ये तयार.
ओव्हर झाली की परत बॉल दिसणारच नाही तू
मयूर पन्हाळकर गोलंदाजी मार्कवर. पहिला बॉल तेज सर्रार, पहिल्याच बॉलला श्रीकरांचा फटका फटका फसला, क्षेत्ररक्षक बॉलच्या खाली. हो, कॅच ड्रॉप. अगदी कॅच उडाल्यानंतर अगदी हृदयाची धडकणे पूर्णपणे तेज झाले असतील NCC sports Karungali टीमचे आणि कॅच ड्रॉप झालाय. दोन षटकारांसाठी 1100 रुपये आहेत आणि तीन षटकार आपण लगातार जर ठोकलेत तर सन्माननीय गणेशजी माळकर साहेब यांच्याकडून 2100 रुपये अर्थात 2100 रुपयाचं पारितोषिक. दोन खेळाडू मैदानामध्ये दाखल झालेत, दीपेश आणि वैभव ही जोडी मैदानाच्या आतमध्ये. बास्टेवाडी आरळा 11 थोडीशी इंजुरी फेस करतोय मयूर पन्हाळकर. हा तो खेळाडू आहे या स्वराज्य 11 32 शिराळा क्रिकेट असोसिएशनची आन बान शान स्वाभिमान आणि अभिमान, ज्या खेळाडूंना 24 बॉलमध्ये शतकी खेळी करण्याचा विक्रम या नवी मुंबईच्या पटलावर केला, तोच खेळाडू सध्या गोलंदाजी मार्कवर आपल्याला पाहायला मिळतोय. परंतु समोर देखील तेवढी धाकडबाज टीम आहे, भरपूर काय अनुभव या देखील टीमकडे आहे. कोलव्या टप्प्यावरचा बॉल शरीराचा वेध घेतलाय, पंचांकडे स्ट्रॉंग अपील, परंतु थ्रो त्या ठिकाणी खराब पाहायला मिळाला. अगदी क्रिकेटमध्ये फुटबॉल पद्धतीने बॉलला अडवण्याचा प्रयत्न, परंतु आता एका एका धावेसाठी झुंजावं लागेल, कारण एक एक धाव फार महत्वाची आहे. अगदी या परीक्षेमध्ये जेवढे एका मार्काला महत्व आहे तेवढं आता या ठिकाणी आज क्रिकेटमध्ये एका एका धावेला संध्याकाळच्या सत्रामध्ये भरपूर महत्व आहे.
बॅट्समन आता कोण आहे? वैभव.
वैभव तयार. हा देखील तेज बाउन्सर टाकण्याचा प्रयत्न, पंचांचा इशारा, अतिरिक्त उसळी घेतली बाई आणि सोबतच बाईचा देखील इशारा आलाय, म्हणजे दोन बॉल दोन धावा या बॉलवर देखील प्राप्त होतील. संध्याकाळचं सत्र आहे, पक्षी घरट्याकडे वळायला सुरुवात झाली आणि इथे मॅचला अगदी रंगत यायला सुरुवात झाली. मयूर पुन्हा एकदा तयार. दोन षटकांचा हा खेळ, प्रत्येक बॉल आता अतिशय महत्वाचा असेल या मॅच मध्ये. ओहो, यावेळ मात्र स्टँड अँड डिलिव्हर करण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षणाचे 100% एफर्ट या ठिकाणी पाहायला मिळाले, परंतु बॉल जातो सीमारेषा पार. पंचांचा इशारा, 4 धावांसाठी चौकार. दृष्टि नहीं दृष्टिकोण सही होना चाहिए, कितनी भी हो मुश्किलें जीवन में कभी, लेकिन कभी धैर्य नहीं खोना चाहिए. अगदी पहा, सुरुवातीला थोडंसं स्ट्रगल जरूर, धडपड जरूर पाहायला मिळाली, पडझड जरी झाली तरी धडपड मात्र थांबली नाही. बॅट्समन वैभवने ठोकला या वेळेला हा नेत्रदीपक फटका, अर्थात चौकार 4 धावांसाठी. स्वप्न प्रत्येकाने पाहिलं या 31,000 रुपये आणि या चमचमत्या ट्रॉफीचं स्वप्न तर अगदी मोफतच असतात, परंतु त्यासाठी मेहनत फार करावी लागते. फटका फसलाय क्षेत्ररक्षकाचा, या ठिकाणी रिदम देखील चुकलाय आणि बॉल सीमारेषा पार, चौकार.
लोड झाली मॅच.
पहा या ठिकाणी आता हात खोलून अगदी मनोसक्त बॅटिंग करण्याचा प्रयत्न बॅट्समन वैभवच्या माध्यमातून होतोय. आय हम वो मुकाम हासिल करेंगे जिसे देखकर लोग कहेंगे उम्मीद नहीं थी, लेकिन बंदे ने कर दिखाया. यावेळेला करावं लागेल, या मॅच मध्ये धावांचा डोंगर उभा करावा लागेल. तर समोर देखील आपण पाहिलं तर रोहित आणि मयूर पन्हाळकर या दोन्ही खेळाडूंना सामोरं जायचं आहे, त्यामुळे एक चांगला स्कोर या ठिकाणी उभा करावा लागेल. मयूरचा हा बॉल तेज तरार, भन्नाट वेग, भन्नाट वेग, भन्नाट वेग आणि वेगाने पूर्णपणे बीट केलंय यावेळी बॅट्समनला वैभवला आणि डॉट बॉल आलाय. या डॉट बॉलच्या प्रतीक्षेतच खरं तर मयूर पन्हाळकर होता. पहा, उम्र थका नहीं करती, ठोकरे गिरा नहीं करती, अगर जीत हो जीतने की तो हार भी हरा नहीं करती. आज प्रत्येकाला विजयाचा फॉर्म्युला प्रत्येकाने वाचून आलेला आहे, कशा पद्धतीचा असेल, कारण आज आपल्या नावाचा, गावाच्या नावाचा गुलाल प्रत्येकाला उधळायचा आहे. मयूर पुन्हा एकदा तयार. खोलवर टप्प्यावरचा बॉल खोदून काढण्याचा प्रयत्न, 30 यार्ड सर्कलच्या आतमध्ये बॉलला उचललं गेलं, एक सिंगल मात्र प्राप्त होईल. या सिंगल नंतर आपण पाहिलं तर पहिल्या षटकाची समाप्तीची घोषणा पंचांच्या माध्यमातून आणि 13 धावा स्कोर कार्डवर लागल्यात. आजच्या दिवसामध्ये OM SAI MTC लाईव्हच्या माध्यमातून तुम्ही लाईव्ह कव्हरेज पाहत आहात. OM SAI MTC म्हटलं की अगदी क्लिअरिटी हे समीकरण झालंय. क्लिअरिटी म्हणजे OM SAI MTC आणि क्लिअरिटी हवी असेल तर OM SAI MTC आणि सोबत जर असेल कुणाल म्हात्रे तर तो सोने पे सुहागा. कॅमेरामॅनचं देखील कौतुक करावं लागेल, प्रसन्नचं देखील कौतुक करावं लागेल, आमच्या स्कोररचं देखील कौतुक करावं लागेल. आणि आजच्या दिवसामध्ये जो गोड आवाज तुम्ही ऐकलाय श्रवण धुमाळे, अगदी कमी वेळेमध्ये भरपूर काही प्रगती ज्या आवाजानं केली तो श्रवण धुमाळे यांचं देखील या ठिकाणी कौतुक करावं लागेल, कौतुक आयोजकांचं करावं लागेल. भरपूर चांगली स्पर्धा, दैदिप्यमान स्पर्धा पहिल्या सत्रामध्ये. इथे मात्र फटका फसला क्षेत्ररक्षक बॉलच्या खाली आणि दुसरा कॅच ड्रॉप झाला या ठिकाणी आपण पाहतोय आणि लेझी क्रिकेट पाहायला मिळतोय. डायरेक्ट हिट करण्याचा प्रयत्न, इथे देखील अतिघाई संकटात नाही, हाच मेक वेस्ट. हो हो, यावेळी काय घडतंय मैदानाच्या आतमध्ये, एका क्षणात भरपूर काही घडामोडी मैदानाच्या आतमध्ये. कॅच ड्रॉप झाली आणि थ्रो चुकला. थ्रो चुकल्यानंतर आपण पाहिलं तर आणखीन एक स्कोर धाव या ठिकाणी आणखीन अंकित झाली. तब्बल यावेळेला आपण पाहिलं तर 16 धावा स्कोर कार्डवर लागल्यात. दोन्ही बॅट्समन आपण पाहिलं तर अगदी फाईट करताना बिना संघर्ष कि ये क्या मजा है जीने में, बड़े बड़े तूफान थम जाते हैं जब आग लगी हो सीने में. आग तो दोनों तरफ से लगी है.
ओहो, यावेळेला कमबॅक केला गोलंदाज निखिल.
काय?
निखिल, कौतुक करावं लागेल, कौतुक करावं लागेल ज्या पद्धतीनं निखिल आता गोलंदाजी करतोय.
समोर कोण आहे बॅट्समन?
नाही, वैभव नाही, हा दीपक असेल. हा बॉल यावेळी मात्र आपण पाहतोय फटका फसला आहे. क्षेत्ररक्षक आहे मयूर पन्हाळकर, त्याच्याकडून होणार नाही कोणतीही चूक. यूं ही नहीं मिलती मंजिल राही को, एक जुनून सा दिल में जगाना होता है. चिड़िया से पूछो कैसे बनाया आशियाना, वो बोली भरनी पड़ती है उड़ान और तिनका तिनका उठाना पड़ता है. अगदी थेंबे थेंबे तळे साचे. अगदी कुठलाही व्यापारी डायरेक्ट श्रीमंत होत नाही, तो देखील एक एक रुपया जोडूनच हजारो रुपयांची संपत्ती आपल्या बँकमध्ये एकवटत असतो. बॅट्समन हा गेला.
निखिल, निखिल. आउट झाला तो का?
वैभव ना?
हा, वैभव, वैभव.
वैभव back to dugout. Naveen batsman मैदानाच्या आतमध्ये आलाय.
पाणी नाही यार, पण कुठं पाणी?
निखिल चव्हाण. निखिल टू निखिल. एक निखिलने दुसऱ्या निखिलला प्रत्युत्तर दिलं. बॅक टू बॅक दुसरा कॅच. मयूर पन्हाळकर, या खेळाडूवर विश्वास आहे, भरपूर काही भरोसा आहे, कारण या खेळाडूने आजच्या दिवसामध्ये चमक आणि धमक दाखवली या खेळाडूनं. यहाँ तो हर एक हीरा है, जो जो पॉलिश करेगा उतना चमकेगा. प्रत्येकाला कामगिरी तर करायची आहे, स्वप्न प्रत्येकाचं आहे, मोठी स्वप्न बाळगा, परंतु मोठी स्वप्न बाळगताना काम देखील तेवढंच करावं लागते, हे देखील तेवढंच सत्य आहे.
राहुल, राहुल.
आता नवीन बॅट्समॅन राहुल मैदानाच्या आतमध्ये आलेत.
चांगलं टाकलं तुला.
रेड कलरची जर्सी परिधान करून, कारण रेड कलर म्हटलं की धोक्याची सूचना.
आहे. 3 बॉल लागा चांगलं टाकले.
But red is not always danger, it's a colour of love, हे देखील समीकरण आहे. निखिल तयार आणि राहुलसाठी पहिला ball. Wow, what a fantastic shot. अगदी बॅटला बॉल ब्रश केल्यानंतर समजलं इथे षटकार जरूर असू शकतो. Stand and dispatch, stand and delivered. Ball सीमा रेषा पार, षटकार. जीवन के सफर में जो संघर्ष करके आगे बढ़ता है वही व्यक्ति आगे चलकर मुकद्दर का सिकंदर बन जाता है. आणि आज तशीच कामगिरी करत असताना पहिल्याच बॉलवर आपल्या मनगटातली ताकद, क्रिकेट के लिए फिगर की नहीं जिगर की जरूरत होती है, दाखवलंय. यानंतर कमबॅक निखिलने केलंय. टीट फॉर टॅट, जशा तसे प्रत्युत्तर.
मॅच.
षटकारानंतर कमबॅक केलं. एक सिंगल मात्र शेवटच्या बॉलवर प्राप्त झाली आणि सिंगल नंतर आता पाहतो स्कोर कार्डवर लागल्या धावा 23 आणि आता 24 धावांची गरज आहे. 2 षटकांमध्ये 12 बॉल 24 धावांची गरज NCC sports Karungali टीमला. काय घडेल या मॅच मध्ये? दोन्ही अंपायरचं देखील आम्ही कौतुक करू. दिवसभर रखरखत्या उन्हामध्ये घारीसारखी तीक्ष्ण नजर ठेवून डोळ्यामध्ये तेल घालून अगदी अप्रतिम भूमिका त्यांनी देखील साकारली. दोन्ही पंचांचं देखील आम्ही या ठिकाणी कौतुक करतोय. या 24 धावांची गरज आहे.
24 ना?
12 मध्ये आवाजामध्ये पुन्हा एकदा आपण बदल करूया आणि आजच्या दिवसामध्ये शेवटच्या इनिंगमध्ये आपण ऐकूया आवाज, ज्या समालोचकांना मी अगोदरही सांगितलं, बदलापूरच्या गावचा सितारा अगदी कमी वेळामध्ये अचूक विश्लेषण आणि अगदी कमी वेळामध्ये भरपूर या आवाजाची ख्याती आपल्याला या नवी मुंबई आणि बदलापूर परिसरामध्ये पाहायला मिळते. तर श्रवण धुमाळे यांच्याकडे आपण जाऊया. तोपर्यंत मी थांबतो. Thank you so much.
धन्यवाद. खूप चांगला आवाज आपण ऐकलात. अगदी पे विभागातील एक दिग्गज आणि धमाकेदार समालोचक, अर्थातच आमचे गुरुवर्य, आमचे साथी समालोचक, आमचे आदर्श आदरणीय सन्माननीय दत्तात्रय म्हात्रे सरांचा भरपूर चांगला आवाज आपण ऐकलात. मान्यवरांची मांदियाळी आमच्या मुख्य व्यासपीठावरती रंगत असताना या संध्याकाळच्या सत्रामध्ये, या मेगा फिनालामध्ये सर्व खेळाडूंचा, सर्व संघांचा, सर्व मान्यवरांचा, सर्व क्रीडा रसिकांचा, सर्व क्रिकेट प्रेमींचा मी समालोचक श्रवण धुमाळे आणि संपूर्ण आयोजन कमिटीच्या वतीनं तुम्हा सर्वांचा मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतोय. स्पर्धा आपण पाहताय, अगदी भरपूर चांगली स्पर्धा स्वराज्य बत्तीस शिराळा क्रिकेट असोसिएशन अंतर्गत अंबामाता स्पोर्ट्स आरळा मुंबई आयोजित अंबामाता चषक 2024 हे शानदार, रुबाबदार, दर्जेदार, धमाकेदार पर्व तुम्ही पाहताय. पर्व पहिला आणि पहिल्या पर्वामध्ये इतकं नीटनेटकं आणि प्रामाणिक आयोजन तुम्हाला भव्य दिव्य पाहायला मिळत आहे. भरपूर चांगली स्पर्धा यासाठी केला होता अट्टाहास, शेवट गोड व्हावा आणि शेवटचा क्षण खऱ्या अर्थानं गोड होताना आपल्याला पाहायला मिळतोय. एका बाजूला सांगा टीम NCC sports Karungali आणि त्यांना फाईट करतोय, दुसऱ्या बाजूला salunkhe brothers आरळा बाष्टेवाडी हा संघ तुम्ही मैदानाच्या आतमध्ये पाहताय. पूर्वार्धामध्ये बॅटिंग करत असताना टीम salunkhe brothers आरळा बाष्टेवाडी या संघाने धावा एकवटल्यात त्या तब्बल 23 आणि उत्तरार्धामध्ये खऱ्या अर्थानं टीम NCC sports Karungali या टीमला धावा बनवायच्यात 12 बॉलमध्ये 24, 24ची गरज आहे, 12 बॉल शिल्लक आहेत आणि आता मैदानाच्या आतमध्ये खऱ्या अर्थानं या 12 बॉलमध्ये 24 धावा चेस करण्यासाठी शून्यापासून सुरुवात करण्यासाठी मैदानाच्या आतमध्ये तुम्ही पाहताय खऱ्या अर्थानं मयूर पन्हाळकर स्ट्राईक एंडला आणि नॉन स्ट्राईक एंडला रोहितला पाहताय. आणि मयूर पन्हाळकर हे नाव ऐकल्यावरती सातत्यानं आपल्या अनुभवाची उंचशी दोरी त्यांच्याकडे देखील भरपूर चांगला खेळ सातत्यानं आपण पाहत असतो नवी मुंबई नगरीमध्ये. खऱ्या अर्थानं 24 बॉलमध्ये 101 धावांचा विक्रम या खेळाडूंना जमा केलाय आपल्या खात्यामध्ये आणि भरपूर चांगला खेळ त्याच्या माध्यमातून आपण पाहतो. आणि आज आयकॉन म्हणून या संघामध्ये आज खेळत असताना सलामीसाठी आलाय मयूर पन्हाळकर. नॉन स्ट्रायकरला रोहितला तुम्ही पाहताय, ज्यानं रोहितनं सकाळचं सत्र गाजवलं आणि बॉलिंग ट्रॅकवरती कालचा दिवस या खेळाडूनं गाजवला तो निलेश. Let's play game on. Wish all the best. Both the team show the good game, show the quality cricket. पहिला बॉल आणि पहिला बॉलवरती भव्य स्वागत करत असताना पहिला बॉलवरती शानदार रुबाबदार दर्जेदार चौकार टोकत असताना जणू काय सफरचंदावरून सुरू फिरवावी असा शानदार कव्हर आपल्याला पाहायला मिळाला. दर्जेदार चौकार. अगदी या मुंबईच्या मरीन ड्राईव्ह पेक्षा फलंदाज मयूर पन्हाळकरचा हा कव्हर ड्राईव्ह देखना होता. लाजवाब अफलातून फंटास्टिक स्ट्रोक आपल्याला पाहायला मिळाला. 4 धावांसाठी 24 धावांचा लक्ष. अगदी अशाच प्रकारची फटकेबाजी राहिली शेवटपर्यंत 24 धावा देखील कमी पडताना दिसतील. हा देखील लॉफ्टेड it all साईडला फटका चांगला सकाळी नरवार बॅक टू बॅकचा मयूर पन्हाळकरच्या बॅटमधून सलगचा दुसरा चौकार. काय फटकेबाजी तुम्ही पाहताय. सातत्यानं याचसाठी ओळखला जाता या खेळाडूला. षटकार चौकारांची भाषा सातत्यानं बोलत असतो, म्हणून तर या खेळाडूला आगळा वेगळा परफॉर्मन्स याला मानला जातं. भरपूर चांगला खेळ याच्या माध्यमातून येतात, सातत्यानं मोठमोठे फटके याच्या बॅटमधून येतात आणि या भरपूर चांगला मोठा फॅन फॉलोअर्स याचा देखील नाव आहे मयूर पन्हाळकर, मोठा खेळाडू. आणि या खेळाडूची विकेट मिळवली तर ती विकेट गोल्डन असेल, ती विकेट प्लॅटिनम प्लस असेल. मोठा खेळाडू आणि त्याच्या विरोधात निलेशला आपण पाहताय. अगदी निलेशचा जर विचार करायला गेला तर 2 बॉल निलेशने हाताळलेत आणि या 2 बॉलमध्ये तब्बल अवघ्या 8 धावा खर्च करत असताना 24चा लक्ष 8 जोडला गेलात. अजून या मॅच मध्ये 10 मध्ये 16 करायच्यात. फुलटॉस होता, पुन्हा एकदा हलक्या हाताने अलंग the कार्पेटच्या साहाय्यानं या वेळेला पुन्हा एकदा वाडी स्लोगॉफचा क्षेत्ररक्षक बन्नाड वगैरे चेंडूवरती आलाय. बघता बघता या बॉलवरती धावा एकवटल्या जातील. त्या तब्बल 2 अगदी या चिताच्या वेगानं आणि हरणीच्या चपळाईनं या 2 धावा कंप्लीट केल्या गेल्यात. गुड रनिंग बिटचा विकेट. रोहितचा आणि मयूरचा कौतुक करायला हवा, कौतुक करायला हवा दोन्ही ऑफिशियल पंचांचा. अगदी विकी सर असतील, त्यानंतर तुषार सर असतील, कौतुक करायला हवा संपूर्ण OM SAI MTC live .inचा कौतुक करायला हवा दत्तात्रय म्हात्रे सरांचा आणि कौतुक करायला हवा संपूर्ण आयोजन कमिटीचा. खऱ्या अर्थानं 10 धावा अद्याप स्कोर कार्डवरती लागल्या गेल्यात. 9 बॉलमध्ये 24 14 अजूनही करायच्यात. 9 बॉल 14ची आवश्यकता असताना बॉलर्स बॅक ड्राईव्ह स्वतःच्या फॉलोथ्रोमध्ये चेंडूला गदर केला. प्रेक्षकांची अल्लोड गर्दी आहे, प्रेक्षकांची तुडुंब अशी गर्दी आहे. अगदी पैसा वसूल ही स्पर्धा तुम्ही पाहताय. अग्रनामांकित आणि दर्जेदार स्पर्धा, अगदी भरपूर चांगला आयोजन तुम्हाला पाहायला मिळतं, नियोजन पाहायला मिळतं. कसल्याच गोष्टीची कमी नसणार आहे आयोजन. पुढचा ball still 2 to go.
यावेळा देखील समोरच्या दिशेला खोदून काढलाय. चांगला फटका वाडीश लॉंगॉनला क्षेत्ररक्षक तैनात आहेत. एका टप्प्यावरती चेंडूला गॅदर केला, थ्रोफेकी केली आहे. तोपर्यंत 2 धावा एकवटण्याचा अवधी आहे. सहजरित्या या 2 धावा एकवटल्या गेल्यात. म्हणूनच तर स्वराज्य 32 शिराळा क्रिकेट असोसिएशनचा ट्रम्प कार्ड म्हणून याला ओळखलं जातं. तो मयूर पन्हाळकर आज खऱ्या अर्थानं चित्त्याच्या रूपात आपल्याला पाहायला मिळतोय. 12 धावा झाल्यात, अर्धा पल्ला तर गाठलाय. बॅटिंग करत असताना टीम NCC sports Karungal या संघानं अर्धा पल्ला अजूनही गाठायचा. 12 धावा झाल्यात, 12 धावा बनवायच्यात येणाऱ्या 7 बॉल मध्ये. 7 बॉल 12, 7 12, 7-12चा समीकरण असताना ह्या वेळेला मैदानाच्या आतमध्ये घडतंय काय? अगदी सोने पे सुहागा मिळत असताना टीम बॅटिंग करत असताना NCC sports Karungal या संघाला वाईड बॉल आला, अतिरिक्त धाव इथे स्कोर कार्ड मध्ये लागली गेले, जॉईंट झाली. 13 धावा स्कोर कार्ड वरती लागल्यात, 11ची अजून आवश्यकता या मॅच मध्ये 7 बॉल मध्ये. कुठेतरी वावरा ठरलाय गोलंदाज निलेश, फलंदाज मयूर पन्हाळकर या स्ट्राईक केला. अवघ्या एकही बॉल फेस केलेला नाही तो स्ट्राईकचा बॅटर आपण पाहता रोहित. शेवटचा ball, still 1 to go. शेवटचा बॉल लो फुलटा होता, पुन्हा एकदा इनफिल्डच्या वरून या बॉलला फटका ट्रॅव्हल केला होता डीप मध्ये फिल्डरात आणि एकच धाव मिळेल. 24चा लक्ष, पहिल्या षटकामध्ये 14 आल्यात, आता शेवटचे 6 बॉल शिल्लक आहेत. या 6 बॉलमध्ये धावा करायच्यात, त्या अवघ्या 10. या 6 बॉलमध्ये 10 धावा चेस केल्या जातील, या 6 बॉलमध्ये धावा डिफेंड केल्या जातील, हे देखील पाहणं गरजेचं आहे. मैदानाच्या चौफेरमध्ये पिन ड्रॉप सायलेंट, शांतमय वातावरण मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळत आहे आणि या शांतमय वातावरणामध्ये गरमागरमीची मॅच आपल्याला पाहायला मिळते. आमच्या मुख्य व्यासपीठावरती मान्यवरांची मांदियाळी मैदानाच्या आतमध्ये रंगत असताना आणि आमच्या मुख्य व्यासपीठावरती छत्रपती शिवरायांची ही सुंदर प्रतिभा देखील पाहायला मिळते. अगदी छत्रपती शिवरायांच्या आशीर्वादानं हे दोन संघ मैदानाच्या आतमध्ये दाखल झाल्यात, पण कोणता संघ जास्त मेहनत करेल, कोणता संघ जास्त लढत देईल, कोणता संघ जास्त झुंज देईल, नक्कीच यश त्याच्या पदरात पडेल. 6 बॉल 10ची गरज या मॅच मध्ये विश्वास दाखवलाय गोलंदाज राहुलच्या खांद्यावरती. 6 बॉल 10ची गरज. राहुल मैदानाच्या आतमध्ये बॉलिंग ट्रॅक वरती आलाय मयूर पन्हाळकरच्या विरोधात. 6 बॉल 10. क्षेत्ररक्षणामध्ये थोडासा बदलाव, फिल्डिंगमध्ये थोडंसं चेंजेस नक्कीच म्हटलं जाताना भरपूर चांगली स्पर्धा तुम्ही पाहताय. One of the greatest organise in all Paschim Maharashtra. पहिला बॉल राहुल निघालाय मयूरच्या विरोधात. पहिला बॉल वेगाचा प्रत्युत्तर वेगाने द्यायचा प्रयत्न मैदानाच्या आतमध्ये. ऑन साईडला फटका खेचून मारला होता. याच दरम्यान बघता बघता पहिला बॉलवरती या 2 धावा मिळाल्यात. संगीत सुनकर ज्ञान नहीं मिलता, मंदिर जाकर भगवान नहीं मिलता. अरे संगीत सुनकर ज्ञान नहीं मिलता, मंदिर जाकर भगवान नहीं मिलता. क्यों आज भी लोग उस पत्थर को पूछते हैं? क्योंकि भरोसे लायक इंसान नहीं मिलता. आणि आता विश्वास दाखवला गोलंदाजाच्या खांद्यावरती. खऱ्या अर्थानं 6 मध्ये 10 डिफेंड करायच्या.
हिशोबात आता मैदानाच्या आतमध्ये बॉलिंग ट्रॅकवरती 5 बॉल 8ची गरज. मयूर तयार. या वेळेला उडवलाय. मॅचची हवा करणारा, संघर्षाचा शृंखलात करणारा हा संघर्षमय षटकार, मॅचची चित्र बदलणारा हा षटकार. म्हणूनच तर माझं नाव मयूर पन्हाळकर आहे, म्हणूनच तर मला सिक्सर किंग म्हणून ओळखलं जातं. याचा ज्वलंत उदाहरण सिद्ध करून दाखवत असताना सामना होता कुठे, सामना आलाय कुठे. गरज होती 12 मध्ये 24ची, त्यानंतर गरज आली 6 मध्ये 10ची, गरज आली 5 मध्ये 8ची आणि आता गरज घेऊन पोहोचली. बॉल शिल्लक आहे 4, धावा करायच्या त्या 2, 4 बॉल 2ची गरज. लो फुलटॉस बॉल फ्लिक केला, हलक्या हाताला खेळून काढलाय. पहिली धाव कंप्लीट झाली आहे, दुसऱ्या धावेचा प्रयत्न मैदानाच्या आतमध्ये झालाय. बघता बघता दुसरी देखील धाव कंप्लीट झाली आहे. Champion is the champion team NCC sports Karungali is the champion. आम्ही खऱ्या अर्थानं आजच्या दिवसामध्ये या स्पर्धेमध्ये प्रवेश केला आणि या चॅम्पियन्स ट्रॉफीवरती देखील आपलं नाव कोरलं. यासाठी ओळखला जातो मयूर पन्हाळकर. एकेरी हाती झुंज दिली, एकेरी हाती तलवार चालवली, एकेरी हाती खिंड लढवली आणि एकेरी हाती ही किल्ला देखील जिंकला. खेळाडूचं नाव मयूर पन्हाळकर आणि या संघाचं नाव NCC sports Karungali संघ. Champion is the champion team NCC sports Karungali is the champion. कुठेतरी शेवटच्या पात्रामध्ये अपयश प्राप्त झालं.